लो फ्लेमवर शिजवत ठेवली.
महालक्ष्मीच्या प्रसादासाठी जी आंबील आहे ज्वारीची ही बनवल्या जाते आणि प्रसाद आहे ना एक नंबर लागतो.
फक्त हे मध्ये मध्ये आहे ना पटापट असं म्हणजे चेक करायचं, नाही तर खाली लागू शकते.
आणि पुन्हा एकदा अशीच आंबील बनवल्या जाते, ते म्हणजे आठवीच्या वेळेस.
आणि मोहाग याच्यासाठी ठेवायची की या ज्वारीच्या कण्या आहे ना त्या मुरल्या पाहिजे, नाहीतर मग पीठ केलं तर पीठ तर काय पटकनच हे होते.
तुमच्याकडे बनवल्या जातात का इथे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया.
तरी थोडंसं मी ते चेक करून घेते. इथे हे ज्वारी बघा भिजत ठेवली होती अर्ध्या तासाआधी, चांगली स्वच्छ निवडून पाखडून वगैरे घेतली, खडे वगैरे बघितले, स्वच्छ धुतली दोन ते तीन पाण्याने आणि आणि त्याला भिजत ठेवली होती. आता त्याच्यामधलं पाणी काढून टाकते. त्याच्यामधलं पाणी फेकून दिलं आणि हे चाळणीवर अशी काढून घ्यायची. थोडंसं पाणी अशाच प्रकारे निथळू द्यायचं, हे बघा. आणि नंतर याला कपड्यावर ना चांगली घरामध्येच फॅनखाली सुकायला ठेवायची. आता ही ज्वारी चांगली अशी पसरट पसरवून घेऊ छान कॉटनच्या एखाद्या रुमालावर. हे बघा अशा प्रकारे फॅनच्या खालीच ठेवली आहे आणि छान असं पाणी सोकलं की याला मिक्सरमध्ये अशी पल्स मोडवर फिरवून घ्यायची, मस्त रवेल अशी दाणेदार. मग याची आपण आंबील बनवून घेऊ. हे बघा मस्त अशी सुकलेली आहे, हाताला बिलकुल ओलं नाही लागत आहे. हे बघा छान अशी सुकल्या गेली आहे. आता याला मिक्सरला फिरवून घेऊ.
आता थोडी थोडी आहे ना मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून ही खूप नाही जास्त वेळ फिरवायची, अगदी पल्स मोडवर फिरवायची आहे. म्हणजे चालू बंद आणि मिक्स करायचं आणि चालू बंद, बस असंच करायचं. आणि त्याच्या कण्या मस्त निघतात, एकदम पीठ बिलकुल करायचं नाही याचं, हे एक लक्षात घ्या. पीठ जर केलं ना तर ते आंबील खाल्ल्यासारखीच नाही लागणार. थोड्याशा कण्या ठेवायच्या किंवा रवाळ ठेवायचं. बघा दिसत आहे की नाही माहीत नाही तुम्हाला, एकदम पीठ नाही केलेलं आहे मी, तर तुम्ही हे लक्षात घ्या. आता याच्यासाठी एक आपण मस्तपैकी ठेचा बनवून घेऊ.
होते. याच्यामध्ये ल लसणाच्या कळ्या चार ते पाच, थोडंसं अद्रक टाकलेलं आहे, हे बघू शकता. हे आजूबाजूचा पसारा थोडासा मिक्स करा, कारण की आताच मी पीठ काढलं आहे. तर अशा प्रकारे मिरच्या तुम्हाला कितपत तिखट वगैरे पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही इथे घ्या. हे बघा चार टाकले आणि पुन्हा एक टाकून देते. छान लागते ही झणझणीत अशी. आता याला अशीच मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा असं ओबडधोबड बारीक केलं. चला आता फोडणी देऊ. तर खोबऱ्याचे काप लागणार आहे, थोडेसे शेंगदाणे आणि बस दही. आता हे बघा हे मोठं मिक्सरचं पॉट घेतलं, यामध्ये आता मी एक वाटीभर दही टाकणार आहे. आता तुम्ही हे डाळ घोटणीने सुद्धा घोटू शकता. तर याला मी आता मिक्सरला फिरवून घेणार आहे.
तर हे बघा फिरवून झालेलं आहे छान असं. तुम्ही डाळ घोटणीने सुद्धा हे फिरवू शकता, पण मी असंच फिरवलं. आता यामध्ये तुम्ही पाणी टाकून घ्या अंदाजे. तर जसं एक वाटी हे असेल दही तर त्यामध्ये दोन ते अडीच वाट्या पाणी किंवा जास्तच आंबट असेल तर थोडंसं पाणी सपाटते. चला आता फोडणी देऊन देऊ. मी पसरट भांडं घेतलं, त्यामध्ये तेल अगदी थोडंसं, खूप नाही टाकायचं आहे, अगदी थोडं. हे बघा तेल गरम व्हायला लागलेलं आहे. आता यामध्ये हे टाकणार आहोत आपण मोहरी, हाफ टीस्पूनच्या जवळपास. छान अशी तडतडून झाली की मग टाकायचं जिरं. बघा मस्त चटचट उडत आहे. आता यामध्ये जिरं, कढीपत्ता ठेचलेलं आहे की नाही, म्हणजे मिक्सरला ग्राइंड केलेलं अद्रक लसूण आणि मिरची ते टाकून घ्यायचं. मी पूर्णच वापरणार आहे कारण की झणझणीत असं मला हे बनवायचं आहे, छान लागते. गॅसची पावर इथे मीडियम ठेवायची. हे छान असं परतून घ्यायचं हलकंसं. मध्ये शेंगदाणे, सुक्या खोबऱ्याचे काप, तसं तर पहिल्यांदाच खोबरं टाकायला पाहिजे होतं आपण, ठीक आहे, असं परतून घेऊ नाही का. हळद टाकायची इथे अंदाजानुसार. मी इथे मीठ घेतलं आहे, हे जे आपण तयार करून घेतलेलं होतं. बघा आता तुम्हाला वाटते की हे आंबट जास्तच होईल तर तुम्ही यामध्ये पाणी विसळून टाकू शकता. मी जास्त पाणी नाही वापरणार. आता ते घट्टसर होते त्यामुळे आताच टाकून घ्यायचं आहे. बघा गूळ थोडंसं. गॅसची पॉवर इथे हाय करते आणि थोडंसं म्हणजे हलकंसं गरम व्हायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण आंबील सोडूया, म्हणजे गुठळ्या नाही होणार. हे हे बघू शकता तुम्ही ज्वारीचे कण्या, तर ह्या थोड्या थोड्या टाकायच्या असं हाताने, असं पतलं पतलं गुठळ्या चमच्याने टाकलं तर गडे गडे पडू शकतात. आणि जेवढं लागते ना तेवढंच टाका, एकदम खूप घट्ट झाल्या झा होईल एवढं नका टाकून, कारण की शिजल्यानंतर ते घट्ट होते. हे बघा कुठेच गुठळी झालेली नाही आहे, हे बघू शकता तुम्ही.
तर याच्यावरती आपण याच्यामध्ये नाही टाकणार, नंतर लागले तर टाकू, कारण की हे शिजल्यानंतर ना अजून घट्ट होईल. हे बघा आताच तशी थोडीशी गाडी गाडी वाटत आहे. आणि ही जी राहिलेली आंबील आहे ना ती तुम्ही म्हणजे कण्या आहे ना फ्रीजमध्ये ठेवा, बिलकुल खराब होत नाही, फ्रीजमध्येच ठेवा. बाहेर ठेवल्या तर त्याला फुली जाऊ शकतात. ठीक आहे, नंतर लागलं तर तुम्ही लगेच करू शकता. ठीक आहे, आता हे मी ठेवून देते एका डब्यामध्ये. हे बघा घट्ट होऊन राहिलेली आहे. आता गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची, खूप हाय फ्लेम नाही ठेवायची आहे. आणि याला छान असं कण्या जे आहे ना याच्या शिजतपर्यंत मस्त असं शिजवून घ्यायचं. तर हे कसं आहे, एकदम तुम्ही पीठ दळलं ना तर चांगली नाही लागत ही आंबील. अशाच प्रकारे कण्या वगैरे ठेवल्या ना तर छान लागते. तर हे बघा अशी घोटत राहू, बिलकुल गडे नाही झाले, दिसत आहे तुम्हाला कुठेच गडा झालेला नाही आहे. हे खोबऱ्याचा आणि शेंगदाणा दिसत आहे. हे बघा अशा झाकण ठेवूया, कारण की हे आता गाडं गाडं झालेलं आहे, पतलं नाही आहे. पतलं राहिलं असतं तर उतू जाण्याची भीती राहिली असती. गॅसची फ्लेम इथे मी लो ठेवली आहे. मोहागी जर ठेवलं ना तर त्या ज्वारीच्या ज्या कण्या आहेत त्या छान मुरून जातात. आता इथे मी ज्वारीच्या ज्या कण्या आहे त्या याच्यामध्ये टाकल्या डब्यामध्ये. आता ते झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून देते. चला बघू, पाच ते सात मिनटं झालेले आहेत. हे बघा मस्त अशी मोहागी अगदी लो फ्लेमवर शिजवत ठेवली. फक्त हे मध्ये मध्ये आहे ना पटापट असं म्हणजे चेक करायचं, नाही तर खाली लागू शकते. आणि मोहागी याच्यासाठी ठेवायची की या ज्वारीच्या कण्या आहे ना त्या मुरल्या पाहिजे, नाहीतर मग पीठ केलं तर पीठ तर काय पटकनच हे होते. तरी थोडंसं मी ते चेक करून घेते. हे बघा ह्या ज्वारीच्या ज्या कण्या आहे ना ह्या अशा हाताने दबल्या गेल्या पाहिजे. छान याला मोहागी असं शिजवून घ्यायचं. ज्वारीच्या कण्या आहे ह्या मुराय, पुन्हा झाकण ठेवून शिजू दे. चला आता दोन मिनिटांनी पुन्हा चेक केलं, दोन ते तीन मिनिटांनी हे बघा मस्त असे बबल्स आलेले आहेत आणि अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. हे कसं आहे, थंड झाल्यानंतर ना थोडी घट्टसर पुन्हा येते, त्यामुळे तुम्हाला जशी वाटते तशी तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही. थोडी घट्ट पण असते कुठे कुठे कोणाला तशी आवडते. तर हे बघा आणि मी कण्या वगैरे चेक केल्या तर छान अशा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करते आणि
आणि आंबील आपली रेडी आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
गेले का?